नमस्कार. प्रियाने खूपच घाणेरडी चाल खेळलेली असते, त्यामुळे सुभेदार कुटुंबामध्ये खूपच काळजीचं वातावरण असतं. त्याच वेळेला अर्जुन तिथे आलेला असतो आणि घडलेला सगळा प्रकार अर्जुनच्या कानावरती सुभेदार कुटुंबाने घातलेला असतो. त्यामुळे अर्जुन तावातवाने महिपतच्या इथे जातो आणि महिपतला बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कुटुंबाला धमकी देण्याची? हे बघ महिपत, जे काही आहे ते माझ्याजवळ बोल. माझ्याशी तुझं वैर आहे तर माझ्याजवळ तुझ्या चाली खेळ, पण माझ्या कुटुंबाला यामध्ये ओढू नकोस, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना ते तुला सुद्धा समजणार नाही. तेव्हा साक्षी बोलते, अर्जुन जरा शांत हो, काय झालंय काय एवढं की तू माझ्या अण्णांवरती एवढे घाणेरडे आरोप करतोयस? तेव्हा लगेच महिपत बोलतो, साक्षी तू जरा शांत हो. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही आमच्या घरात आलात, तुमचे पाऊल आमच्या घराला लागले, हे आमचं भाग्यच म्हणायचं. पण तुम्ही आमच्यावरती जे आरोप करताय ना ते बिनबुडाचे आहेत, त्याला काही अर्थ नाही, कारण मी असं काही स्वतः केलेलंच नाही, त्यामुळे माझ्यावरती प्लीज आरोप करू नका. तुम्ही नीट आधी काय ते तपासून बघा आणि नंतर माझ्याशी येऊन भांडा, कारण मी तुमच्या घरात कोणतंही पत्र पाठवलं नाही, नाही मिठाईचा बॉक्स पाठवला किंवा नाही सुरा पाठवला, त्यामुळे माझ्याशी बोलताना तुम्ही जरा नीट बोलायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, तू खरंच सांगतोयस तू माझ्या घरात सुरा नाही पाठवलास? तेव्हा लगेच महिपत बोलतो, आपण जे करतो ना ते आपण तोंडावर बोलतो, मग काही होऊ दे, आपल्यात तेवढी धमक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तो सुरा पाठवलेला नाही. तेव्हा अर्जुन स्वतःशीच बोलतो, हा महिपत जे काही बोलतोय ना ते खरंच असणार, कारण हा महिपत कधीच खोटं बोलत नाही. मला कळून चुकलंय की या महिपतचं वागणं खरंच बरोबर आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन घरी आल्यानंतर तो सुरा निरखून बघत असतो आणि त्या सुऱ्यावरती एक नंबर असतो. अर्जुन लगेच चैतन्याला बोलतो, चैतन्य या सुऱ्यावरती नंबर आहे आणि दुकानाचं नाव आहे, सो आपण तिथे लवकरात लवकर जाऊया. आणि अर्जुन आणि चैतन्य तिथे गेलेले असतात. त्या दुकानदाराला गाठून त्यांनी सगळं काही विचारलेलं असतं. तेव्हा त्या दुकानदाराने नाव घेतलेलं असतं, ते नाव ऐकून कदाचित अर्जुन आणि चैतन्याला धक्काच बसतो. त्याच वेळेला अर्जुन त्या दुकानदारची कॉलर धरतो आणि रविराज सर, प्रतिमा त्याला सगळ्यांना सुभेदारांच्या घरात बोलवतो. त्या दुकानदाराला फरफटत सुभेदाराच्या घरात घेऊन येतो. तेव्हा मात्र त्या दुकानदाराला बघून प्रियाची बोलतीच बंद झालेली असते. ती स्वतःशीच बोलते, वाट लागली, हा अर्जुन काही मला जिंकू देणार नाही, हा अर्जुन प्रत्येक वेळेला माझ्यावरतीच घाव करत राहणार, आता हा दुकानदार ओकणार आणि माझी वाट लागणार.
तेवढ्यात रविराज सर म्हणतात, अर्जुन अरे काय झालं, तू आम्हाला का बोलावलंस, सांगशील का प्लीज? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर सिनियर, मला खूप महत्वाची गोष्ट तुला सांगायची आहे, पण ती गोष्ट ऐकल्यानंतर तू माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहेस. काय आहे ना सिनियर, आमच्या घरात कालपासून एक पत्र आलं, पत्रामध्ये लिहिलेलं की तुमच्या जीवाला धोका आहे आणि आज सुरा आला. तो सुरा आल्यामुळे घरातलं सगळेजण घाबरले होते. पण तुला माहिती आहे का तो सुरा, ते पत्र कुणी पाठवलं होतं ते? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काय चाललंय काय तुमचं? अरे अर्जुन, तो सुरा, ते पत्र त्या महिपतने पाठवलं होतं. मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू माझं का ऐकत नाहीस? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, तू जरा तुझ्या तोंडाचा पट्टा बंद ठेव, कारण मला तुझ्यासोबत काहीही बोलण्यात इंटरेस्ट वाटत नाही. काय आहे ना प्रिया, आपलं तोंड आहे ना ते जेव्हाच चालतं तेव्हा आपल्याला माहीत असतं की आपलं कोणतं तरी सत्य सगळ्यांसमोर येणार आहे, पण तू जरा शांत राहशील का? तेव्हा रविराज सर म्हणतात, अर्जुन तू तिच्याशी या भाषेत बोलू शकत नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर मी तिच्याशी या भाषेपेक्षाही खालच्या थराला जाऊन बोलू शकतो, तू विचारच करू शकत नाही सिनियर. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, अर्जुन अरे तू तिच्याबद्दल असं का बोलतोयस, ती असं काय वागले ते तरी मला सांग. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या तुला ऐकायचं आहे, मग ऐक या दुकानदाराकडून. तेव्हा लगेच तो दुकानदार बोलतो, साहेब मला माफ करा, याच मॅडम आल्या होत्या माझ्याजवळ तो सुरा मागायला, याच मॅडमनी तो सुरा विकत घेतला आणि तो सुरा तुमच्या पत्त्यावरती आम्हाला पाठवायला सांगितला. तेव्हा चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्जुन पुढे होतो आणि अर्जुन प्रियाचं सनसनीत थोबाड फोडतो. अर्जुन प्रियाला बोलतो, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, तू असं का वागत होतीस? अगं तुझ्याशी आम्ही काय वाईट वागलो होतो की तू आमचा असा असा फायदा घेत होतीस? तू माझ्या घरातल्या कुटुंबाला का घाबरवत होतीस? तेव्हा मात्र प्रिया बोलते, हा दुकानदार खोटं बोलतोय. तेव्हा मात्र लगेच तो दुकानदार बोलतो, मॅडम आम्ही कधीच खोटं बोलत नाही, आमच्याकडे एंट्री सुद्धा आहे, तुम्ही सही केलेले पेपर सुद्धा आहे, दाखवू का? तेव्हा मात्र अर्जुन लगेच त्या दुकानदाराला बोलतो, साहेब प्लीज दाखवा. आणि लगेच तो दुकानदार ते पेपर रविराज सरांना दाखवतो. तेव्हा मात्र रविराज सर प्रियाचं थोबाड फोडतात आणि प्रियाला बोलतात, का का तू एवढ्या खालच्या थराला उतरतेस? का तू एवढ्या खालच्या थराला उतरून सगळ्यांची बोलती बंद करतेस? अगं तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही.
का तू असं वागतेस? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, तन्वी अगं तुझं हे वागणं खरंच खूपच लज्जास्पद आहे. अगं तुझ्याशी कसं वागायचं तेच कळत नाही मला. मला खरं तर समजतच नाही तुझ्या या वागण्याचं काय करू ते. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं आणि त्यासाठी स्वतः डावपेच रचायचे, पण घालायचं मात्र दुसऱ्यावरती. हे तुझं खोटं सगळं कधी कधी बंद होणार आहे मला सांग, कारण तुझ्या या खोट्याचा आम्हाला कंटाळा आला. त्याच वेळेला लगेच रविराज सर म्हणतात, ती अशीच आहे, ती कधीच सुधारणार नाही. तन्वी, तुला मी ऑलरेडी सांगितलेलं सुभेदार फॅमिलीपासून लांब राहा, पण तू मात्र लांब राहू शकत नाहीस. त्याच वेळेला कल्पना तन्वीला बोलते, तन्वी अगं तू असं का वागलीस? तुझ्यावरती विश्वास होता, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. तुला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे काही झालं तरी यापुढे मी तुला माफ करणार नाही. सायलीपेक्षाही तू घाणेरडं खोटं आमच्याशी बोललीस. तुझ्यामुळे सगळं कुटुंब अस्वस्थ होतं, दुःखात होतं, खूपच काळजी करत होतं, कारण अर्जुनच्या जीवाला काही धोका आहे की कुटुंबातल्या कुणाच्या जीवाला. तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, मामी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस कर तुझी नाटकं. तू आमच्या घरात अशा पद्धतीने पत्र पाठवतेस, सुरा पाठवतेस, हे जर का मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुझ्यावरती तक्रार केली दाखल तर तुला आत्ताच्या आता अरेस्ट होऊ शकते. तेव्हा तन्वी खूपच घाबरते आणि ती अर्जुनचे पाय धरते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन प्लीज माझ्या विरोधात तक्रार दाखल करू नकोस, हवं तर मी तुझी माफी मागते. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, बस झालं, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. आजपासून या मुलीला आपल्या घरात एंट्री नाही आणि जर का या मुलीने माझ्या घरात येऊन काहीही कान भरण्याची कामं केली किंवा माझ्या घरात येऊन कोणतंही काळजी देण्याचं कारण जरी तिने सांगितलं ना तरी सुद्धा मी तिच्यावरती केस दाखल करेन. आणि एकदा जर का मी तिच्यावरती केस दाखल केली की आयुष्यात परत तिला कधीच मी माफ करणार नाही म्हणजे नाही. विषय समाप्त झाला. तेव्हा मात्र रविराज सर म्हणतात, मी तुझ्यासमोर हात जोडतो अर्जुन, पण तिच्यावरती कोणतीही केस दाखल करू नकोस. तिचं वागणं यापुढे तुम्हाला त्रासदायक नसेल असा शब्द मी देतो. तेव्हा अर्जुन बोलतो, असा शब्द तू कितीतरी वेळा दिलायस आणि कितीतरी वेळा पूर्णाजीने या तुझ्या नालायक मुलीला माफ सुद्धा केलंय, तिला या घरचे दरवाजे उघडे केले, कधी तुझ्या शब्दावरून तर कधी प्रतिमा आत्याच्या शब्दावरून. प्रतिमा आत्या दिसतंय का तुला, पटतंय का तुझी मुलगी कशी आहे ती?
अगं तिला या घराची काळजी नाही तर तिला या घराला उद्ध्वस्त करायचं आहे असं एकच कारण आहे. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन असं काही नाही, मला या घराला का उद्ध्वस्त करायचं असेल आणि मी या घराला का बरं उद्ध्वस्त करेन? माझ्या असं मनात काहीच नाही अर्जुन, प्लीज उगाच पराचा कावळा करू नकोस. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, पराचा कावळा जर का कोणी करत असेल ना तर ती तू आहेस तन्वी. प्रत्येक वेळेला अर्जुनच्या नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसून स्वतःला पुढे पुढे करायचं असतं, कारण तुला दाखवायचं असतं ना सगळ्यांना की तू या घराची किती काळजी करतेस, या घरातल्या कुटुंबाची किती काळजी आहे तुला. पण तसं नाही, या घरातल्या कुटुंबाची काळजी तुला नाही तर जास्त करून सायली वहिनीला आहे. सायली वहिनी जेवढी या घराची काळजी घेऊ शकते ना तेवढी काळजी तू कधीच घेऊ शकत नाहीस आणि तुला ते जमणारच नाही, कारण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीच्या अंगात हे गुण असूच शकत नाहीत. तेव्हा मात्र रविराज सर सगळ्यांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, माझ्या मुलीमुळे तुम्हाला जो काही 2 दिवस त्रास झाला त्यासाठी मी खरंच तुमची मनापासून माफी मागतो. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, रविराज अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला असं काही करायची गरज नाही. अहो ज्याची चूक आहे त्याला काहीच वाटत नाही, तो मात्र अगदी बिनधास्त मान वर करून माझ्या समोर उभा आहे आणि तुम्ही का माफी मागताय? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, आपली मुलं चुकतातच, पण आपल्या मुलांना चूक दाखवून सुद्धा जर का त्यांना समजत नसेल तर पालकांचं कर्तव्यच आहे ना की समोरच्याची माफी मागावी, तरच त्या मुलाला काहीतरी वाटू शकतं, म्हणूनच मी तुमची माफी मागतो. तेव्हा मात्र लगेच प्रतिमा आत्या रविराजना बोलते, रविराज तुम्हाला माफी मागायची गरज नाही, जिने हे सर्व केलंय तिने माफी मागून या घरातून निघावं आणि कायमचा या घरात जर का पाऊल जरी ठेवलास ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करायला मला वेळ लागणार नाही, कारण मी तुझी आई आहे. आई जर का एखाद्या आपल्या मुलावरती प्रेम करू शकते तर वेळेप्रसंगी त्याचे कान सुद्धा पकडू शकते आणि तसं मी काहीतरी करेन आणि तू मला त्या गोष्टीवरती यायला लावू नकोस, नाहीतर खूपच भयानक अवस्था तुझी होईल. हे ऐकून चांगलाच प्रियाची बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेला प्रिया सगळ्यांसमोर हात जोडते आणि स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडाने मान्य करते आणि म्हणते, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, नाईलाज असतो मला तसं वागावं लागलं, पण खरंच मी तुमची क्षमस्वा माफी मागते, मला माफ करा. आणि ते लगेच तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच प्रतिमा त्या सगळ्यांसमोर हात जोडते आणि तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला अर्जुन रविराज सरांसमोरच सगळ्यांना बोलतो, माझी सायली अशी कधीच वागू शकत नाही आणि माझ्या सायलीमधले 4 तरी गुण हिच्यात असते ना तरी सुद्धा मी हिला मानलं असतं, पण ही कधीच कोणत्याच कुटुंबाला खुश ठेवू शकत नाही. हिला फक्त स्वतःच कळतं. स्वतःचा फायदा जिथे असेल तिथे ही मुलगी असेल. खरं सांगायचं तर या मुलीवरती माझा काडीचाही विश्वास राहिलेला नाही, कारण ही मुलगी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणारी आहे. आजपर्यंत तुम्ही तिचं ऐकून माझ्या सायलीला नाही नाही त्या गोष्टीसाठी ब्लेम केलं, पण आता मात्र नाही. या माझ्या सायलीबद्दल बोलताना किंवा आमच्या नात्याबद्दल बोलताना तुम्ही सुद्धा शब्द जपून वापरायचे आहेत, कारण सायलीने हे नातं मनापासून जपलंय, मनापासून तिने निभावलं. या घरातली नाती, प्रत्येक नाती तिने मनापासून जपले, त्यासाठी तिने प्रयत्न केलाय. त्यामुळे तुम्ही प्लीज स्वतःहून विचार करा आणि स्वतःहून मान्य करा की सायलीच या घरासाठी योग्य आहे. सायलीशिवाय या घरासाठी कोणी योग्य नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने नालायक प्रियाच्या नावावरती केस करून तिला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.